S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संघटना विविध मागणीसाठी बेमुदत संपावर. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य एकीकरण समिती सांगली यांचे चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण राज्यभर काम बंद आंदोलन केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगली येथे जिल्ह्यातील कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली जात नाही किंवा तसे किती कालावधी लागेल ते लेखी स्वरूपात दिले जात नाही, तोपर्यंत हे काम बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचे मत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्म अधिकारी व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य एकीकरण समिती प्रमुख मार्गदर्शक गोमेदिने फुटाणे यांनी व्यक्त केले. या आंदोलनाची दखल घेत शिराळा विधानसभा सदस्य माननीय सत्यजित भाऊ देशमुख साहेबांनी आज आंदोलनस्थळी भेट दिली. त्यावेळी जिल्हा कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विनायक पाटील यांनी आपल्या मागण्याबरोबर सविस्तर माहिती दिली असता भाऊंनी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब सोबत येत्या काही दिवसांमध्ये प्रत्यक्ष भेट घेऊन आपल्या मागण्यासाठी बोलणे करतो असे आश्वासन दिले.
नमस्कार, मी कॉम्रेड दिलीप फुटाणे, राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी संघटना एकीकरण समिती मार्गदर्शक. कालपासून म्हणजे एकोणीस ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा उच्च न्यायालय औरंगाबादच्या निर्णयाची अंमलबजावणी करा, बदली धोरण, वेतनवाढ इत्यादी मागण्यांना घेऊन राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांनी बेमुदत काम बंद केलेलं आहे, संप सुरू केलेला आहे. या प्रामुख्य मागण्यांसाठी सरकारने विशेष करून बैठकही आयोजित केली होती एकोणीस तारखेला, परंतु पाऊस आल्यामुळे आणि त्या ठिकाणी बैठक होऊ शकली नाही, रद्द करावी लागली. सरकारने तात्काळ बैठक करून त्याच्यावर निर्णय करावा अशी मागणी या ठिकाणच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. आज संपावर गेलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यामुळे आरोग्य सेवेवर विपरीत परिणाम झालेला आहे हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो. प्रामुख्यानं हे खूप काही मोठं कारण नाही आहे, कारण सरकारने कायदा केलेला आहे, फक्त प्रशासनाने त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. आरोग्य सेविकांचे किंवा आरोग्य सेवकांचे हे चार कॅडरचे तरी ऑर्डर आजच्या परिस्थितीमध्ये निघू शकतात अशी भूमिका त्या ठिकाणी आहे. आमचं म्हणणं आहे की समकक्ष जेवढे काही पदावर निव त्या ठिकाणी ऑर्डर देता येतील, समायोजन करता येतील, त्या सगळ्या लोकांचं समायोजन करावं अशी आमची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून प्रधान सचिवांना, जे सचिव एक आणि दोन यांना आमची विनंती आहे की त्यांनी तत्काळ या ठिकाणी समायोजन करावं करण्याची भूमिका त्या ठिकाणी सांगावी. आम्हाला कालमर्यादा पाहिजे आहे, कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत या लोकांचे आपण समायोजन करण्याची कालमर्यादा आम्हाला पाहिजे आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रामुख्यानं सरकारने याचा तोडगा काढावा अशी विनंती करतो. आजही पस्तीस हजार कर्मचारी त्या ठिकाणी संपावर आहेत. काही जिल्ह्यामध्ये थोडंसं धमकीवजा कार्यक्रम चाललेला आहे. फोन करून कर्मचारी सांगितलं जात आहे की आता पूर परिस्थिती झालेली आहे, त्याच्यामध्ये आजार वाढतील आणि त्याच्यामुळे कामावर या. काम करायला आम्ही नाही म्हणत नाही. आजही कंत्राटी कर्मचारी सत्तर टक्के कंत्राटी कर्मचारी आज सेवेमध्ये काम देत आहेत, उत्तम सेवा देत आहेत. कोरोना काळामध्ये स्वतःची जीवाची पर्वा न करता काम केलेलं आहे. आणि म्हणून आमचं एकच छोटीशी मागणी आहे की जो चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो आदेश निघाला त्याची सरकारने अंमलबजावणी करावी आणि तात्काळ आदेश द्यावे ही भूमिका आमची आहे. आज महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे ते सरकारनीच निर्माण करून आणलेली आहे, प्रशासनाने त्याच्यामध्ये घडवून आणलेली ही परिस्थिती आहे. आम्ही सरकारकडे वारंवार पत्र दिलेले आहे, निवेदन दिलेले आहे <clears throat> की या प्रश्नासंदर्भामध्ये मीटिंग लावा, पण सरकारने मीटिंग लावली नाही आणि त्यामुळे <clears throat> अनेक महिला, अनेक पुरुष या कालखंडामध्ये मरण पावलेले आहेत. आज अनेक लोक एकोणीस ते वीस वर्ष सेवा देऊन देखील रिटायरमेंटच्या उंबरठ्यावर आहेत. आणि म्हणून सरकारला आमची नम्र विनंती आहे की सरकारने तात्काळ ताडगा तोडगा काढावा अशी आमची विनंती आहे. संप आता मागे नाही, काहीतरी लेखी दिल्याशिवाय सरकारने सरकारने प्रशासनाने काहीतरी आम्हाला कार्यमर्यादा समाजनाबाबत लेखी दिल्याशिवाय संप मागं नाही अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून आमची विनंती आहे, मंत्री मोदयांना विनंती आहे की मंत्री मोदयांनी तात्काळ आपल्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी मीटिंग घ्यावी. तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सकारात्मक आहेत, मंत्री महोदय पण सकारात्मक आहेत, सकारात्मक आहेत, एक बैठक लावा आणि त्या ठिकाणी आम्हाला काय ते कशा पद्धतीचं आमचं काम लटकलेलं आहे या पद्धतीत तुम्ही आम्हाला सांगावं अशी या ठिकाणी आम्ही विनंती सरकारला करतो. हा जोपर्यंत बैठक आणि जोपर्यंत लिखित काही आदेश आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हा संप पुढे सुरू राहील असं या ठिकाणी मी मुख्य मार्गदर्शक कंत्राटी एकीकरण समिती म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी सांगतो आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.